जय श्रीराम मित्रांनो सगळ्यांना, कसे आहात सगळे? सर्वांना गुढीपाडव्याची हार्दिक हार्दिक शुभकामनाएं. काय बोलता सगळे? सगळं व्यवस्थित का? आलाय का आद्या का नाही? थांबा, आपण ह्याला रिक्वेस्ट टाकू. आता का हा म्हणलाय मला साडे अकरा वाजता येणार आहे. आता काय बोलू याला? चायला कोणच नाही आलं हो. हा लवकर मित्रांनो जॉईन कलेक्ट वगैरे करू, तोपर्यंत येते. आवाज येत नाही का माझा? गेमचा आवाज येत नाही. मित्रांनो मला कमेंट करा रे, कोणता ॲप घेऊ चांगला लाईव्ह स्ट्रीमसाठी. भेंडी लाईव्ह स्ट्रीम होईना नीट यूट्यूबच्या ॲप ह्याच्यावरनं डायरेक्टली विषय व्हायला लागल्यात यूट्यूबच्या ह्याच्यावरनं. हा जॉईन लवकर मित्रांनो. केडी लय खाली गेलता, लय वाढवलाय केडी आपण. दोन दोन पॉईंट चारला गेलता काहीतरी, दोन पॉईंट चारला, हा दोन पॉईंट चारलाच गेलता. आले आले, आला ना मेरी जान, आला ना. काय दिलं रे मला त्या आईला मिस्टर बॉडाचे. हा मित्रांनो लवकर जॉईन व्हा, करूयात चालू. अजून कोण खेळत होतं? अरे हा खेळत होता नाही का, सारथ्या बरोबर खेळतोय म्हणला तो.
Get ready.
मित्रांनो सर्वांना गुढीपाडव्याची हार्दिक शुभेच्छा. तर आलाय मराठी गेमर परत लय, म्हणजे दुपारी पण स्ट्रीम झाली ती, पण ती काहीतरी चुकली आहे, जाऊ द्या आता करू विषय हार्ड करू.
Wait for me.
हा लवकर जॉईन व्हा. सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय आज या स्ट्रीमला जायचं नाहीये. फक्त आणि फक्त पाच सबस्क्रायबर पाहिजे आहेत दीडशे सबस्क्रायबरला. आज गुढीपाडवा आहे तर ते कंप्लीट करून टाका प्लीज.
ऐक, मी तुला एक पंधरा मिनिटात आहे ना, पंधरा मिनिटात ऑनलाईन येतो. मला एक जरा बाहेर जायचंय, जरा काम आलंय, भाऊ बोलवतोय. प- पंधरा मिनिटात येतोच येतो.
Okay.
ओके ब्रो, पंधरा मिनिटं आपण टी डी एम चॅलेंज करत बसू, ठीक आहे. मित्रांनो, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. सगळ्यांनी स्व मोठं मो मोठ्याचे मोठं काम करा, सगळ्यांनी आईबापाला खुश ठेवा, हीच माझी इच्छा आहे. तुमच्या सर्वांना विनंती आहे, म्हणजे विनंती आहे. तर सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. फक्त आणि फक्त पाच सबस्क्रायबर पाहिजे आहेत मला दीडशे सबस्क्रायबर कंप्लीट करण्या करायला, तर तेवढे आज कंप्लीट करून टाका प्लीज. आणि दहा लाईकचा टार्गेट ठेवतो, तेवढंही कंप्लीट करून टाका. चला चालू करतोय आता मित्रांनो. आणि कमेंट करा मला कोणता ॲप बेस्ट असेल लाईव्ह स्ट्रीमसाठी. मी विचार करतोय, मी तुम्हाला एक चार दिवस एक दोन दिवसात मी त्या ॲपवरनं येईन, म्हणजे नाही का हेडफोन घातले तरी त्या ॲपवरनं आवाज वगैरे वगैरे येईल, सगळंच येईल. आवाज म्हणजे इन गेम आउट गेम सगळ्यांचा आवाज वगैरे सगळं. बघूयात आता जसं होईल तसं. तर जोपर्यंत नवीन फोन येत नाही तोपर्यंत चाल काढायचं आता, काय ऑप्शन तर नाही आहे ना. मारत का नाही गोळ्यावर रे मिस्टर बॉडाच्या मार्की. मित्रांनो, जे पण बघतायत लाईक आणि सबस्क्राईब करा. दहा लाईकचं टार्गेट आणि पाच लाईक पाच सबस्क्रायबर पाहिजे फक्त दीड दीडशेला कंप्लीट करून टाका लवकर. आहेत पुढे. अरे मारलं रे, त्या आईची कटकट आहे, मारलं की एवढा त्याला. तुझ्या नानाची टांग खपेश विषय गेला मला. कोण आहे बाहेर आहे? आलो आलो. मित्रांनो, जे पण बघतायत सर्वांचं स्वागत माझ्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये.
आद्या नाही घ्यायचे का आद्या?
बघू घ्यात्यात का आता, बघू. वेनम गे वीर गेमिंग गोकू you I stranger घेत्यात का बघू. मित्रांनो, सर्वांचं स्वागत माझ्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये. जे पण नवीन असतील लाईव्ह स्ट्रीमला लाईक आणि सबस्क्राईब करा लवकर. बोलवतात का? एक, एक मिनिट वाट बघू, नसन बोललो तर आपण चालू करू, काही विषय नाही.
बाहेर तर आलेत की ते थांबलेत कशासाठी काय माहिती. गेम मध्ये गेलं गेलं, काय विषय नाही आपला, आहे तो थांबलाय. तुला मी let's go. मित्रांनो, सर्वांचं स्वागत माझ्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये. जे पण नवीन आहेत लाईक आणि सबस्क्राईब करा लवकर. ओ जरा साथ
I made the top three just now.
जब बात अपने गुरूर पे आए ना साहब जी, तो इज्जत इज्जत है ना इज्जत, उसको भी ये करना पड़ता है.
Good luck, mates. I got the triple elimination medal. Awesome. Let's fight together.
I got five
बहनचोद फिर कोई भी आगे हो कुछ फर्क नहीं पड़ता.
Eliminations just now. I got the triple elimination medal.
चले भाई, कोण आहे तू? ओय चल ओय आप्पा लॅम्बो, Lambo वाला कोण आहे बे?
Awesome. Awesome.
चालव गाडी येऊन चल.
Awesome.
अय लॅम्बो लवकर ये लवकर, लॅम्बो वाले चालव गाडी चल. यप. मित्रांनो, सर्वांचं स्वागत माझ्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये. सर्वांचं स्वागत आहे, स्वागत आहे. या डीजे बोलतात तसंच बोलतोय तिच्या आईच्या गावात. मित्रांनो, स्कोर सांगा रे मला. I P एलचा स्कोर, आता चेन्नईची मॅच चालली, स्कोर सांगा मला. आणि कोण कोण कुठल्या टीम नाही ते पण कमेंट करा, म्हणजे बघू आपली लाईव्ह स्ट्रीम किती जण म्हणजे कोणते कोणते प्लेअर बघतात. माझी स्क्रीन काम करत का नाही? नेट जाते का? नेट जाते का काय होते? वाटतंय मला नेट जातंय, काहीतरी शॉर्ट आहे, शॉर्टेज आहे, Net जाते.
Marked a location.
चोवीसचा पिंग दाखवलाय मायला, Net कसं काय जातं?
Marked a location. Marked a location.
उतरले उतरले प्लेअर उतरले. चल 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 सर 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 भाऊ सर, मला गन घेऊ दे. अरे ॲमो संपला.
राईट ना आला.
Marked a location. Marked a location.
भावा ॲमो नाहीये माझ्याकडं, माझ्याकडं अजिबात ॲमो नाहीये भाऊ, खरा ॲमो नाही माझ्याकडं.
Marked a location.
मला ॲमो घेऊ दे तर तुमच्या याला तुम्ही ॲमो उचलला भाई सगळा. कसं मारणार आहे मी त्याला आता? संपला भेंडी ॲमो. नेट जातंय रे, नेट जातंय, नेट. च्या आईची कटकट.